हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी इंग्लिश ग्रामर घेणार आहे आणि त्यातला डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच हा टॉपिक आज मी घेते आहे. पण त्याआधी माझं पुस्तक 1000 सोपी रोजची इंग्लिश वाक्य नक्की विकत घ्या. खूप उपयोगी आहे, लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांसाठी निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल याची मी खात्री देते. रोजची डेली यूज सेंटेन्सेस मी घेतली आहेत, 1000 वाक्य लिहिली आहेत. पहिल्यांदा इंग्लिश, त्याचा उच्चार मराठीतून आणि त्याचा अर्थ मराठीतून अशा पद्धतीने वाक्य लिहिली आहेत. एकूण 16 टॉपिक्स जे रोज आपल्याला उपयोगी असतात, रोज आपण बोलतो असे टॉपिक्स घेतलेत. फॉर एक्झाम्पल काळ घेतलेत 12च्या 12, लहान मुलांशी कसं बोलावं ते घेतलं आहे, विधानार्थी वाक्य घेतली आहेत, आज्ञार्थी वाक्य घेतली आहेत, प्रश्नार्थक वाक्य घेतली आहेत. असे 16 टॉपिक्स अतिशय महत्त्वाचे रोजच्या बोलण्यातल्या वाक्यांचे घेतलेले आहेत आणि म्हणून ही वाक्य परत परत वाचून निश्चितच तुम्हाला फायदा होणार आहे. पुस्तक नक्की घ्या. कुठे घ्यायचं, ऑनलाईन कसं मागवायचं त्याच्या links Amazon, Flipkart, Notion Press मी कमेंटमध्ये खाली देते या व्हिडिओच्या खाली. प्लीज पहा त्या लिंक्स आणि पुस्तक निश्चित विकत घ्या आणि वाचल्यानंतर कसं वाटतंय ते मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. Thank you. आता मी आपला टॉपिक सुरू करते, डायरेक्ट आणि indirect speech in English. English grammar आज आपण घेतो आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच. आता पहिल्यांदा आधी डायरेक्ट स्पीच म्हणजे काय? जेव्हा मी स्वतः दुसऱ्या माणसाशी प्रत्यक्षपणे बोलते आहे तेव्हा ते आपण म्हणतो डायरेक्ट स्पीच. आणि जेव्हा मी दुसऱ्या माणसाशी बोलले ऑलरेडी आणि कोणाला तरी तिसऱ्याला आम्ही काय बोललो, तो असं असं म्हणाला, ती असं असं म्हणाली, असं जे बोलते ते जे मी सांगते आणखी कोणाला तरी, ते असतं इनडायरेक्ट स्पीच किंवा त्याला रिपोर्टेड स्पीच असंही म्हणतात. कारण मी ते रिपोर्ट करते आहे, तो किंवा ती काय म्हणाला किंवा म्हणाली ते मी तिसऱ्याला कोणाला तरी सांगते आहे, म्हणून ते रिपोर्टिंग स्पीच असंही म्हटलं जातं. ओके, आज मी दोन रूल्स, दोन नियम घेतलेत, सगळे लिहिलेत बोर्डवर, मराठीतून एक्सप्लेन पूर्णच्या पूर्ण करते आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण खालीसुद्धा मी कॅप्शन्स देणार आहे, पण बोर्डवरचं नाही दिसलं तर इंग्लिशमधून म्हणून देणार आहे. बोलताना सगळं काही मी मराठीतून तुम्हाला एक्सप्लेन करतेच आहे, त्याची नावं सगळं सगळं मराठीतून सांगते, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला हव्या तर तुम्ही नोट्स स्वतः मराठीतून लिहून घेऊ शकता सावकाशपणे माझा व्हिडिओ पाहून. करूया सुरुवात. Direct and indirect speech, rule 1, नियम पहिला. If the reporting verb. आता सगळ्यात पहिली गोष्ट, रिपोर्टिंग वर्ब हा काय प्रकार आहे?
तर पहिलं वाक्य मोनाली सेज, हे जे सेज आहे त्याला म्हणतात रिपोर्टिंग वर्ब, म्हणजे क्रियापद येते. दुसऱ्या वाक्यात Raj will say, will say हे क्रियापद आहे. पहिल्या वाक्यातलं सेज रिपोर्टिंग वर्ब आहे, दुसऱ्या वाक्यातलं will say हे रिपोर्टिंग वर्ब आहे, तिसऱ्या वाक्यात माय मदर सेज हे रिपोर्टिंग वर्ब आहे आणि चौथ्या वाक्यात I shall say, shall say हे रिपोर्टिंग वर्ब आहे. म्हणजेच ती क्रियापदं आहेत. कॉमा, इन्व्हर्टेड कॉमा, अवतरण चिन्हाच्या आधी येणारी क्रियापदं त्यांना म्हणतात रिपोर्टिंग वर्ब्स. ओके, सो नियम काय आहे? If the reporting verb is in present tense, present tense वर्तमान काळ, मोनाली सेज, सेज म्हटलं की तो झाला वर्तमान काळ, present tense. Or future tense किंवा फ्युचर म्हणजे भविष्यकाळात जर असेल. दुसरं वाक्य Raj will say, will say म्हटलं की ते झालं भविष्यकाळी क्रियापद. तिसरं वाक्य माय मदर सेज, से झालं म्हणजे झालं वर्तमानकाळी क्रियापद. चौथं वाक्य I shall say, shall say आलं की झालं भविष्यकाळी क्रियापद. मग जर ही रिपोर्टिंग वर्ब वर्तमान काळात किंवा भविष्यकाळात असतील तर then no change in tense. म्हणजेच काय की काळात, पुढच्या वाक्यातल्या काळात काही बदल होत नाही. ही पुढची वाक्य जी आहेत त्या वाक्यांच्या काळात काही बदल होत नाही, असा नियम आहे. आता नियम तर कळलाच असेल, वाक्य पाहूया उदाहरण म्हणून, आणखीन स्पष्ट होईल. मोनाली सेज, मोनाली म्हणाली, वर्तमानकाळी वाक्य, क्रियापद वर्तमानकाळ. I shall go to Mumbai tomorrow. मी उद्या मुंबईला जाईन, भविष्यकाळात ती बोलली आहे. हे आपल्याला इनडायरेक्ट करायचं आहे. परत पहिलं सेम ठेवायचं, काही बदलायचं नाही आहे. मोनाली सेज that हा शब्द लावायचा, कॉमा आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा, स्वल्पविराम आणि अवतरण चिन्ह काढायची आणि वाक्य बनवायचं. मोनाली म्हणजे मुलगी म्हणतीये आणि म्हणून तो आय, त्याच्याऐवजी कुठचं सर्वनाम आपण घेणार? ती म्हणणार, म्हणजेच शी. शी आलं की शी शल असं नाही इंग्लिशमध्ये म्हणत, हे माहिती आहे तुम्हाला. I shall, we shall, पण बाकी सगळ्यांना आपण विल लावतो, म्हणून भविष्यकाळच ठेवायचा आहे, बदलायचा नाही आहे काळ. फक्त शल न वापरता विल वापरावा लागेल कारण शी घेतलं म्हणून. मग Monali says that she will, पुढे same, go to Mumbai tomorrow. ती उद्या मुंबईला जाईल. मोनाली म्हणाली की ती उद्या मुंबईला जाईल. दॅट म्हणजे की मराठी. दुसरं वाक्य राज will say, नियमानुसार हे परत कसं आलं? भविष्यकाळी क्रियापद आणि म्हणून पुढच्या वाक्यात काहीही काळ आपण बदलायचा नाही आहे. राज will say, परत आपण दॅट घालणार इनडायरेक्ट करताना, स्वल्पविराम अवतरण चिन्ह काढून टाकणार. राज म्हणजे मुलगा म्हणून आयच्या जागी आपण तो म्हणणार, म्हणजेच ही घालणार. परत मगाचसारखंच ही घातलं की आपण शल नाही वापरू शकत भविष्यकाळात, मग भविष्यकाळी आपल्याला विल घ्यावं लागतं म्हणून आपण विल घेतलं.
He will पुढे same, be a doctor. Raj will say that he will be a doctor. Raj म्हणेल की तो डॉक्टर होईल, असं ते वाक्याचा अर्थ मराठीत. तिसरं वाक्य, माय मदर सेज. परत नियमानुसार जर प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमानकाळी क्रियापद आलं तर पुढे काही बदल करायचा नाही. काही म्हणजे टेन्स, काळात बदल करायचा नाही. माय मदर सेज, माझी आई म्हणते, I will order lunch from hotel. मी हॉटेलमधून लंच, दुपारचं जेवण आज मागवणार आहे. ओके, करताना कसं करणार? पहिलं सेम राहणार आहे. माय मदर सेज that लावायचं, कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमाज, स्वल्पविराम आणि अवतरण चिन्ह काढून टाकायची. माय मदर म्हणजे ती झाली, म्हणून आयच्या ऐवजी ती घ्यायचं, म्हणजे शी घ्यायचं. शी घेतल्यावर विल घ्यायचं, भविष्यकाळ जसा आहे तसा ठेवायचा आहे. She will order lunch from hotel. पुढे सेम राहिलं. My mother says that she will order lunch from hotel. माझी आई म्हणते की ती हॉटेलमधून लंच मागवेल, असा अर्थ झाला. Number 4, I shall say. परत नियमानुसार जर फ्युचर टेन्स असेल, हे रिपोर्टिंग वर्ब भविष्यकाळात असेल तर पुढच्या वाक्यात काळात बदल करायचा नाही. इथे फ्युचर टेन्स भविष्यकाळी असल्यामुळे पुढे आपण काळांमध्ये काही बदल करणार नाही. I shall say, मी म्हणेन, he will come late on coming Monday. येणाऱ्या सोमवारी, कमिंग मंडे, तो उशिरा येईल असं मी म्हणेन. सो आपण इनडायरेक्ट करूया. I shall say same to same तसंच ठेवलं, दॅट लावला नेहमीप्रमाणे, कॉमा, इन्व्हर्टेड कॉमाज म्हणजे अवतरण चिन्ह आणि स्वल्पविराम काढून टाकला. ही आता इथे हीच राहणार आहे कारण मी त्याच्याबद्दल बोलते आहे, म्हणून ही सेम राहणार आहे, काही बदलायचं नाही आपल्याला काळ वगैरे. He will come late on coming Monday same राहिलं. मी म्हणेन की तो येणाऱ्या सोमवारी उशिरा येईल, मराठीत अर्थ झाला. आपण जे की म्हणतो मराठीत ते म्हणजे इंग्लिशमध्ये आपण दॅट लिहितो. असा आहे हा पहिला नियम. ही जी रिपोर्टिंग वर्ब्स आहेत ती वर्तमानकाळी किंवा भविष्यकाळी असली तर पुढच्या वाक्यामध्ये काळात काही बदल करायचा नाही, अशा नियमानुसार चार उदाहरणं. आता दुसरा नियम पाहूया. रूल 2, नियम दुसरा, रिपोर्टिंग वर्ब. परत रिपोर्टिंग वर्ब हेच मी म्हटलं तसं रिपोर्टिंग वर्ब आणि ते वाक्य. एक्सप्रेसिंग म्हणजे ज्यातून दर्शवलं जातं, सांगितलं जातं. A universal truth, universal truth जागतिक सत्य, जे कधीही बदलणार नाही, कायमस्वरूपी सत्य. ऑर हॅबिच्युअल फॅक्ट, हॅबिट म्हणजेच सवयी, सवयी आपल्या किंवा सवयीच्या गोष्टी ज्या कधीही आपण बदलत नाही, त्या सवयीच्या नेहमीच्या गोष्टी जर सांगितल्या असल्या या वाक्यांमध्ये तर is not changed. काय नाही बदलत आपण, परत तिथे पण ते वाक्य त्या काळ वाक्यातला बदलत नाही, वाक्यातला काळ बदलत नाही, असा हा नियम आहे.
नियमानुसार आता वाक्य बघूया. The teacher sed म्हणजे टीचर म्हणाल्या, शिक्षक किंवा शिक्षिका म्हणाल्या किंवा म्हणाले. The sun rises in the east. सूर्य पूर्वेला उगवतो. आता सूर्य पूर्वेला उगवतो ही झाली युनिव्हर्सल ट्रूथ, कायमस्वरूपी निसर्गाची गोष्ट आहे, नैसर्गिक कायमस्वरूपी गोष्ट जी कधीही बदलणार नाही आहे. असं जेव्हा वाक्य असेल तेव्हा त्या वाक्यात काही बदल करायचा नाही असा हा नियम आपल्याला सांगतो. म्हणून मग आपण कसं करणार indirect speech? The teacher said तसंच ठेवलं, फक्त डायरेक्टचं इनडायरेक्ट करताना दॅट घातलं, स्वल्पविराम इन्व्हर्टेड कॉमाज म्हणजे अवतरण चिन्ह काढून टाकली. The teacher said that, पुढचं वाक्य same to same. The sun rises in the east. Teacher म्हणाल्या की सूर्य पूर्वेला उगवतो, बस. Second sentence, my mother said I like pizza. आता इथे माझी आई म्हणते किंवा माझी आई म्हणाली मला पिझ्झा आवडतो. ही कशी गोष्ट झाली? ही काय युनिव्हर्सल नाही आहे, जागतिक नाही आहे ती गोष्ट, पण ती हॅबिच्युअल फॅक्ट, सवयीची गोष्ट आहे. आईला माझ्या आवडतो पिझ्झा असं ती म्हणते, म्हणजेच काय झालं, तिची ती सवय आहे आणि तिचं ते आवडणं आहे, ती आवड तिची नाही बदलणार आहे. आणि म्हणून हे वाक्यसुद्धा आपण काळ त्यातला बदलायचा नाही आहे, सर्वनाम बदलावं लागतं, काळ बदलायचा नाही आहे. ओके, कसं करणार indirect speech? My mother said जसं आहे तसं, दॅट हा शब्द घातला, स्वल्पविराम अवतरण चिन्ह काढून टाकली इनडायरेक्ट करताना. माय मदर सेड that, फक्त आता इथे आई म्हणते, मग आईच्या ऐवजी आपण शी करायलाच हवं, ती म्हणायला हवं ना, म्हणून शी केलं. हा कुठचा काळ आहे? I like pizza, simple present tense आहे, साधा वर्तमान काळ आहे. साध्या वर्तमान काळात जर कर्ता ही किंवा शी किंवा इट असेल तर क्रियापदाला एस किंवा ES लागतो, हा नियम आहे. त्या नियमानुसार आयचं इथे शी होणार कारण माझी आई आहे, म्हणून my mother said that she. नियमानुसार ही शी इट असेल तर साध्या वर्तमान काळात क्रियापदाला एस किंवा ES लागतो. तसं लाईकला एस लागला, शी लाईक्स पिझ्झा, लाईकचं लाईक्स झालं, बस. हे का झालं? काळ आपण बदलला नाही आहे, काळ सेम राहिला आहे, साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स, पण त्या नियमानुसार ही शी इट असताना क्रियापदाला एस किंवा ES लागतो. शी आलं म्हणून एस लागला, एवढंच, काळ सेम आहे नियमानुसार. She likes pizza. माझी आई म्हणते तिला पिझ्झा आवडतो, माझी आई म्हणाली तिला पिझ्झा आवडतो. Okay, next one, laughter is the best medicine said my family doctor. Laughter is the best medicine, हास्य ही सगळ्यात उत्तम औषध आहे असं माझे फॅमिली डॉक्टर म्हणतात किंवा म्हणाले.
फॅमिली डॉक्टर म्हणजे आपले कुटुंबाचे कायमचे जे डॉक्टर असतात ते. असं वाक्य आहे, करायचं आहे आपल्याला इनडायरेक्ट. आता परत हास्य हे सर्वोत्तम औषध आहे ही गोष्ट जागतिक सत्य आहे. मग ते आपण वाक्य बदलायचं नाही इनडायरेक्ट करताना. कसं करणार आपण? कोण म्हणतंय? माय फॅमिली डॉक्टर सेड, एवढं सेम राहिलं. दॅट घातलं नियमानुसार नेहमीच्या, कॉमा इन्व्हर्टेड कॉमाज आपण काढून टाकले आणि पुढचं वाक्य सेम टू सेम जसं आहे तसं ठेवलं. My family doctor said that laughter is the best medicine. बस झालं आपलं indirect speech. Fourth one, Renu said to me I love dancing. Renu मला म्हणाली, I love dancing, मला डान्सिंग आवडतं. आता आपण जर इनडायरेक्ट करायचं असेल मराठीत तर आपण कसं म्हणू? रेणूने मला सांगितलं तिला डान्सिंग आवडतं, बरोबर ना? रेणूने मला सांगितलं की तिला डान्सिंग आवडतं. सेम वे आपण इनडायरेक्ट इंग्लिशमध्येही करतो. रेणू सेड टू मी याऐवजी ती मला म्हणाली याऐवजी आपण तिने मला सांगितलं असंही म्हणू शकतो मराठीत. त्याप्रमाणे इंग्लिशमध्ये मी मुद्दाम लिहिलं इथे. रेणू सेड टू मीच्या ऐवजी आपण टोल्ड, सांगितलं ना तिने मला. रेणू टोल्ड मी, रेणूने मला सांगितलं. दॅट की तिला डान्सिंग आवडतं. आयचा काय करणार आपण? ती, शी. आता परत वाक्य कसं आहे? I love dancing, simple present tense, साधा वर्तमान काळ. मगाचसारखंच काय सांगितलेला नियम? सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात ही, शी किंवा इट कर्ता म्हणून आला तर क्रियापदाला एस किंवा ES लागतो. इथे शी आला कर्ता, क्रियापदाला एस लावायलाच हवा नियमानुसार. लव्हचं झालं लव्स, डान्सिंग सेम राहिलं. काळ आपण बदलला का? नाही, काळ आपण सेम ठेवला. सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ तोच ठेवला आहे, बदलला नाही आहे. फक्त नियमानुसार ही, शी, इट असल्यामुळे क्रियापदाला एस किंवा ES लावला, बस. काळ सेम ठेवला या नियमानुसार. Direct indirect स्पीचचा हा दुसरा नियम आहे त्यानुसार. मग कसं वाक्य झालं आपलं तयार इनडायरेक्टचं? Renu told me that she loves dancing. Simple आहे, सोपं आहे, जरा प्रॅक्टिस केली की सहज जमण्यासारखं आहे. नक्की प्रयत्न करा, निश्चित जमेल. आणि माझं पुस्तक खाली लिंक्स आहेतच कमेंट्समध्ये दिलेल्या, निश्चित विचार करा आणि ते पुस्तक घ्या. फायदा तर होणारच आहे. झाला फायदा, आवडलं की मला कमेंट्समधून कळवा. Thank you very much for watching this video today. Bye.